नमस्कार, मी जुई गोगरी म्हणजेच Mulgi Pasant Aahe या मालिकेतील तुमची लाडकी श्रावणी आणि हा आहे.
नमस्कार, मी देवेन कदम. मी सांग मी देऊ का माझं इंट्रोडक्शन? नाही, बोल बोल बोल, नाही बोल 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 बोल, आता तूच बोल ना.
अरे हा आहे, एवढंच केलं ना मी. मी नाही बोलत. हा आहे देवेन कदम म्हणजेच Mulgi Pasant Aahe या मालिकेतील तुमचा लाडका आणि आम्हाला हैराण करणारा अक्षय.
हॅलो, नमस्कार.
सो आता शोमध्ये दिसतंय की अं, अडथळे वगैरे खूप आलेले आहेत. संग्रामला फ्रॅक्चर झालं आहे,
हो,
हम्म
कल्या कल्याणी पण आजारी होती. सो त्यातून पण तुम्ही त्यांच्यासोबत वगैरे जे शूट वगैरे येते, कसं काय मॅनेज करताय?
म्हणजे अतिशय इनक्रेडिबल वर्क चालू आहे इथे, कारण सँगोदादाचा लेगमेंट टेअर झालं म्हणजे त्याला खूप त्रास होतो, त्याला चालताना बसताना वगैरे त्रास होतो, बट ते खूप छानपैकी मॅनेज केलं आहे and hats off to him, कारण तो हे सगळं होऊनही त्याने सीन केलाय. म्हणजे फाईट सिक्वेन्स त्याला लागलंय, त्याला चालता जमत नव्हतं तरी त्यांनी पूर्ण फाईट सिक्वेन्स केला होता. आणि हे ना आम्हाला कळलं नाही, मला आधी कळलंच नव्हतं, मी जेव्हा सीन बघितला ना तेव्हा मला कळलं नाही, पण मग मला सरांनी सांगितलं की नाही, ह्याला आधी लागलंय पायाला आणि मग त्यांनी तो सीन केलेला आहे. आणि त्यानंतर डबल शिफ्ट चालू होती तर इथे तो आला या सेटवर आणि मग इथे पण त्यांनी सीन केला. इनक्रेडिबल, म्हणजे इतकं दुखत असतानाही त्यांनी पूर्ण पूर्ण सीन्स केलेले आहेत आणि काही नखरे नाही केलेले आहेत. म्हणजे अजिबात असं नाही म्हणाले की मला दुखतंय मी हे नाही करू शकत. He is always up to की I do it.
हम्म
So it is very like लर्निंगवाला thing की we can learn a lot from that.
Okay, आणि कल्याणीबद्दल?
कल्याणीचा तर बाबा, ती खूप आजारी पडली होती मध्यंतरी, म्हणजे तिला सतत चक्कर येत होती, ती तिला ताप होता, टायफॉइड झालेलं होतं. आणि मग असं झालं होतं की आम्ही आमच्याकडे टेलिकास्ट संपत चालला होता, म्हणजे बँकिंग संपत होती आणि त्यावेळेला ती खूप आजारी पडली. मग त्यावेळेला पण तिची पण काळजी खूप चांगल्यापैकी घेतली आणि ती पण इतकी स्ट्रॉंगली स्टँड झाली ना की ती इथे आजारी आहे, तिला टायफॉइड झालं, but still she is shooting. आणि नाईट सीन होता आमचा, मला अजूनही लक्षात आहे, आमची ना एक्सटेंडेड शिफ्ट होती जी काहीतरी दोन किंवा तीन वाजेपर्यंत एक्सटेंड झाली होती आणि तिला टायफॉइडमध्ये पण ती तो सीन तिचा छान तिने बजावलेला आहे, तो सीन एकदम आजारी असून पण तिने बजावला आहे तो. बोल.
तू आता एवढं सगळं सांगितलं ना. नाही नाही, ऍक्च्युली दादा पण, दादा किंवा कल्याणी म्हणजे दादाच्या पायाला लागलंय पण त्याच्या फेसवर ते आजपर्यंत कधी दिसलं नाहीये. म्हणजे मी त्याला असंच गमतीत म्हण म्हणतो की दादा तुझ्या पायाला लागलंय पण गुडघ्याच्या वर तुझा कुठेच काही तू इंजुर्ड आहेस किंवा तुला लागलंयस, तू डाऊन आहेस असं कधीच वाटत नाही. आणि कल्याणीची पण म्हणजे कल्याणी जेव्हा आजारी होती, जे खूप मोठे मोठे सीन्स असतात कल्याणीचे, सो ती म्हणजे तिची पण एनर्जी एवढी छान आहे की म्हणजे ती सलाईन लावून त्यानंतर ती शॉट देत होती. सो असं सगळ्यांचीच एनर्जी खूप छान आहे, सगळं खूप पॉझिटिव्हिटी आमच्या सेटवर आणि सगळेच आम्ही पूर्ण वेळ देऊन काम करतोय.
अं, जसं तू लास्ट इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की कल्याणी तू तर रिअलमध्ये सिस्टर वगैरे ब्रदर जात म्हणून, तर तू तिची काळजी कशी घेतो सेटवरती आजारी असते?
मी आता मी कालच एक व्हिडिओ पोस्ट केला होता, मी तिचे हात दाबून देतो, कधी कधी हेड मसाज करतो, तिच्यासाठी मी भेळ आणतो, कधी कधी बर्गर आणतो.
त्यात एक मिनिट एक मिनिट,
भेळ आणतो, बर्गर आणतो तिच्यासाठी.
I would like to break this.
आणि
जो व्हिडिओ त्यांनी टाकलाय त्यात कल्याणी त्याच्या हाताला मसाज करते, हा तिच्या हाताला मसाज नाही करत आहे. दुसरी गोष्ट, कल्याणी कधीपासून त्याच्याकडून भेळ मागते की देवेन यार भेळ आणून दे ना मला, भेळ आणून दे. ही प्रॉमिस्ड कल्याणी, पण अजूनही ती भेळ जन्माला आलेली नाहीये, तो बर्गर जन्माला आलेला नाही.
नाही, त्या दिवशी <clears throat> त्या दिवशी मी आणणार होतो पण पैसे संपले माझ्याकडे सुट्टे, पण आता आणणार आहे मी, तिच्यासाठी आणणार आहे.
आणि आणि फक्त कल्याणी नाही, मला ऑमलेट बनवून देणार होती देणार होता, म्हणजे एक प्रँक केला होता, त्यात मी रडले होते <laughs> त्यात मी रडले होते. तर त्यांनी मला प्रॉमिस केलं होतं की सॉरीच्या बदल्यात तो मला ऑमलेट बनवून देणार आहे, पण तो ऑमलेट अजूनही पोचलेला नाही.
ॲक्च्युली ॲक्च्युली आमचं गो मी गोरेगावात राहतो, तर I think तू कधी सांगितलं होतं मला?
तीन महिने झाले
हां, तर तीन महिन्यापासून आमच्या गोरेगाव एरियातल्या सगळ्या कोंबड्या गावाला गेलेल्या आहेत, तो त्यामुळे अंडी नाही मिळत आहे मला, फक्त कोंबडे आहेत. आता दोन दिवसांपूर्वी तीन कोंबड्या आलेल्या आहेत, त्यांनी अंडी दिली की मी तुला ऑमलेट,
त्याचं ऑमलेट बनवून खाऊन, भुर्जी बिर्जी खाऊन सगळं झालेलं आहे.
पण ती हाय का नाही म्हणाली मला,
<laughs> जा विचार तिला.
अशीच गेली ती, तिने हाय म्हणायला हवं होतं ना मला.
एक मुलगी त्याला हाय नाही म्हणाली म्हणून तो अपसेट झालाय.
What is this this is नाही नाही स्टाईल वाटते.
पण तू ग्लेअर्स काढू शकतोस. आला होता शाळा.
अं, हर्षाताईंची पण तब्येत खूप खालावलेली असं समजलंय, तर त्यांच्याबद्दल कसं?
नाही, मम्मांची एनर्जी म्हणजे I don't know, म्हणजे मी तर नाही कधी बघितलंय की मम्मा आजारी आहेत किंवा काय, म्हणजे ते असतील पण तरी त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांची जी वाईब आहे त्यातून कधीच असं कळणार नाही की ताई मम्मांना काही झालंय. बट येस, त्यांना जर असं काही वाटलं तर म्हणजे आम्ही सगळेच काळजी घेतो, पण मम्मांचं नाहीच कळत आम्हाला. म्हणजे मम्मांची एनर्जी एवढी आहे की त्या सेटवर आल्या की जे गुड मॉर्निंग ज्या एनर्जीने म्हणतात ना, तर I don't know, म्हणजे आजारी असतील तरी पण नाही कळणार की ते आजारी आहेत.
करेक्ट. म्हणजे मध्यंतरी मम्मांना खूप खोकला झाला होता, खूप.
हां
आणि त्यावर आमची इतकी वेगळी गंमत झाली होती ना की प्रत्येक माणसाने वेगवेगळी औषधं दिली होती, की कोणीतरी लवंग आणि मध दिलेला आहे, तर मी सुंठ पावडर आणि मध दिलेला आहे, मग एक अडुसोल करून एक सिरप होतं तेही सांगितलं होतं मी.
हो, इंटरेस्टिंग आहे.
पण मम्मा त्यावेळेला ना अशा थकल्या होत्या की बस अभी इससे ज्यादा मैं दवाई नहीं लूंगी, ये रोज अलग अलग दवाई लेके मैं मेरा खांसी खत्म करूंगी.
सगळे डॉक्टर झाले होते, सगळेच डॉक्टर झाले होते, सगळ्यांनी एक वेगळं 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 काहीतरी आणलेलं ममांसाठी.
लिटरली हो खरंय. पण खूप मज्जा येते आम्हाला, आम्ही अशीच एकमेकांची खूप छान काळजी घेतो. म्हणजे कोणाला काही झालं ना तर असं नाहीये की
पण ती हाय का नाही म्हणाली?
जा ना, हा मला ब्रेक करतोय कॉन्व्हर्सेशन मध्ये, मुद्दाम करतो.
तिने हाय म्हणायला हवं होतं ना.
हो ठीक आहे, त्यांनी हाय तिने हाय नाही केलं, तू रडू नको, करेल करेल ती नेक्स्ट टाइम करेल. आम्ही सांगू.
आता मी नाही करणार तिला हाय. जयकांत शिगरे का इगो नाही हट करणे का.
अं, आता उन्हाळा आहे, सो ऊन पण आहे, गरमी पण खूप आहे.
हा,
सो तुम्ही ट्रेनमधून आणि तुम्ही लांब लांब खूप प्रवास करताय, तर तुम्ही कसं मॅनेज करता स्वतःला?
काही नाही, मी एक छोटा पंखा घेतलाय, त्या पंख्याला घेऊन मी ट्रेन मध्ये पण फिरते, दुसरं काही करू नाही शकत आम्ही. आणि मग कम्फर्टेबल कपडे घालून फिरायचं, बाकी काय नाही.
अरे यार
त्याला स्किल म्हणतात.
हे बघ,
झाला. अरे यार
तिला करायला सांग.
हे काय डोकं लागतं पण त्यासाठी.
चॅलेंज दिले तुला, करून दाखव. करून दाखव. हे गेला.
नाही बघायला catch. I will.
So sorry.
तू कसं मॅनेज करतो?
काय मी मी जवळच राहतो.
तरी पण यार,
सो म्हणजे काय प्रश्न, मला प्रश्नच नाही कळला.
त्याचा प्रश्न ठीक आहे, तू परत विचार, पण ऊन असो किंवा नसो ह्याचे ग्लेस कधीच उतरत नाही.
हो मी नाही, मला थोडासा डोळ्यांचा त्रास आहे.
त्याच्या मागचं कारण
ऊन नसला तरी त्याला असं होतं, वो ना आंखें जल रही है, आंखें दुख रही है, बहुत परेशानी होती है.
एक स्वॅग आहे, स्वॅग आहे माझा तो,
आता आता प्रश्न त्याचा असा होता की उन्हाळा आहे तर ट्रॅव्हल करताना कसं मॅनेज करता तुम्ही?
जळतात आहे. हम्म काय नाही, काय करणार, बाईकवरच येतो. हेल्मेट, फुल स्लीव्हचे, म्हणजे हो मी
काही बेसिक असतात की डिहायड्रेट होऊ नये वगैरे म्हणून.
असं काही मुलांकडून अपेक्षा ठेवायची नसते.
नाही नाही मी एक पाच सहा लिटर रोज पाणी पितो आणि म्हणजे कधी कधी इलेक्ट्रॉल पावडर्स वगैरे वर्कआउट पण करतो, तर त्या सगळ्या गोष्टी आहेत माझ्याकडे, करत असतो वेळोवेळी.
मॅन्डेटरी आहे, मॅन्डेटरी आहे.
हां, पण युजली मला असा त्रास वगैरे होत नाही लवकर कुठलाच.
हो,
सो आतापर्यंत तर नाहीच झालं.
कसा त्रास होईल, सतत आम्हाला त्रास जो देत असतो
म्हणजे मी आज
कसं वर्कआउट करतो ना, ऍक्टिव्ह.
तो आम्हाला त्रास देतो म्हणून त्याला त्रास होतो. हा मुद्दा.
पण ती हाय का नाही म्हणाली,
ओके, सो
अरे जा विचार तिला.
तो त्याच्यातच अडकलाय.
ते आले नाही, हाय नाही म्हणाले. What is this?
Next question.
So आता जो सिरियलमध्ये महासंगम आहे, इंटरेस्टिंग ट्रॅक, त्याच्याबद्दल काय सांगाल
हा सॉरी.
अजून आम्हालाही आम्हालाही पूर्णपैकी तो महासंगम कळला नाहीये की काय होणार आहे.
येणाऱ्या एपिसोड बद्दल?
ते कालच मीटिंग झालेली आहे, सो अजून क्लॅरिफिकेशन नाही आलेत की सीन्स कसे असणार आहेत. पण एवढं नक्की आहे काहीतरी छान मोठा ड्रामा होणार आहे ज्यात सगळेच असे एकत्र येऊन तो ड्रामा सॉल्व्ह करतील किंवा अजून बिघडवतील त्या ड्रामाला. आणि हा इतका डिस्ट्रॅक्टिव्ह आहे ना, शिट, गेट लॉस्ट. बाकी सिरियल मध्ये आमचं हेच चालू आहे.
कॅच कॅच पकडला तिने, कॅच.
I did
इथे ज्युनियर के जी वगैरेच्या मुलांसाठी काही आहे का कुठे जवळपास?
ते सिद्धेश करू शकतो.
अरे यार गेला. ठीक आहे, हा ठीक आहे, सॉरी.
सी थोडं पण नाही.
सांग ना काय बोलायचं, बोल.
हो, आणि मालिकेत बघायला गेलं तर अजूनही आमचा तोच ट्रॅक चालू आहे की श्रावणी अक्षयशी लग्न करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते आणि ती आता सतत ताईला जाऊन सांगते की तू काहीतरी कर, तुझं काय चालू आहे, तू काय फक्त श्रेयस आणि यशोधरा बरोबर तुझे ते वेगळेच हे चालू आहेत, लढाई चालू आहे तुझी, ते सगळं बाजूला ठेव आणि अक्षर श्रेयसला आपण खरं सांगूया ना, म्हणजे माझं लग्न होईल एवढ्यावरती आलेली आहे.
पाहिजे म्हणजे अक्षय खूप श्रावणी खूपच स्वार्थी होत चालली आहे, कारण की ती आराध्याला पण ती सारखं सारखा त्रास देते की तू काय करतेस. म्हणजे तिला आता आराध्यावर पण डाऊट आहे की ही खरंच तिचं मिशन विसरते की काय. त्याच्यामुळे श्रावणीच्या मनात एक एक वेगळंच कन्फ्युजन आणि एक वेगळंच वादळ निर्माण झालंय. आता मे बी त्याचा इफेक्ट काय होणार आहे हे तुम्हाला बघायला आता मज्जा येईल, कारण की श्रावणीचं एक वेगळं काहीतरी एक वेगळं रूप मे बी येणार आहे.
येऊ शकतो.
सो ते खूप इंटरेस्टिंग असेल, कारण की कारण की ते विकृत असणार आहे आणि जे नॅचरली हिला करायला ते खूप मजा येईल, कारण की जास्त एफर्ट्स करायची गरज नाही. जुई जुईसारखी वागली तरी पण ते कॅरेक्टर तसंच दिसेल.
Natural acting.
So finally audience
आमची मालिका अशीच बघत राहा आणि आमच्या मालिकेवर असंच प्रेम करत राहा आणि त्याचं ऐकू नका.
प्रेम करत राहा. ती हाय का नाही म्हणाली
झालं, त्याचं तेच चालू आहे.
मी जाऊ तिला तिला विचारू हाय.
तू जा. तुम्ही प्लीज Mulgi Pasant Aahe ही मालिका संध्याकाळी सात वाजता ब- बघायला विसरू नका, फक्त आपल्या Sun Marathi.
Yes, bye bye.
पण ते राहून गेलं ना, ते करायला सांगितलं ते.
काय हे काय?
मी एवढा
हा कर, मला दे ना एक,
अजून एक
तीन हवे.
मी एवढं करू शकते.
देवेन करतो.
हवा आहे ग, हवा हवा आहे रे, हवा आहे, हवा आहे, हे बघ हवा आहे.
हवा आहे.
हा इकडनं हवा आहे. अरे गेलाच, हे बघ
अपने लिए यही काफी है, अपन इतना ही करता है.
हे ऐसा आहे.
बस तेवढं.
Shit, missed.
हो. <laughs>